बनवायला खूपच सोपे आणि खायला तर अतिशय भन्नाट असे मूग डाळीच्या वड्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर रंगही अगदी छान आलेला आहे, अजिबात जास्त तेलकट झालेले नाही, एकदम मस्त असे कुरकुरीत हे मूग डाळीचे वडे झालेले आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल. नमस्कार, मी अश्विनी, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. झटपट तयार होणारे मूग वड्याची रेसिपी आज आपण पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी 1 कपभर मुगाची डाळ 2 तासापूर्वी मस्त अशी स्वच्छ धुवून भिजत ठेवलेली होती. डाळ आपली एकदम मस्त अशी भिजलेली आहे, मस्त फुगली आहे. तर आता ही जी डाळ आहे, तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही रात्री जरी भिजत ठेवली तरीही चालेल, किंवा जर तुम्हाला हे वडे सकाळी करायचे असेल त्यासाठी तुम्ही रात्री भिजत ठेवू शकता, किंवा 2 तासापूर्वी जरी भिजत ठेवली तरीही 2 तासामध्ये डाळ व्यवस्थित भिजली जाते. आता ही पुन्हा एकदा स्वच्छ धुवून चाळणीवर 5 मिनिटांसाठी निथळत ठेवायची आहे. त्यानंतर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही जी डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे. आता ही जी डाळ आहे वाटत असताना आपल्याला अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण भिजल्यामुळे डाळीमध्ये पाण्याचा अंश राहतोच, त्यासाठी आपल्याला पाणी कमीत कमी वापरायचं आहे आणि ही मिक्सरला वाटायची आहे. आता इथे साईडला 2 चमचेभर डाळ मी साईडला काढून ठेवलेली आहे, ती देखील आपण वापरणार आहोत. त्यानंतर डाळीमध्येच आपल्याला 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहे, 5 ते 6 हिरवी मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. आता हिरव्या मिरच्याचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर इथे 1 इंचभर आलं टाकलेलं आहे आणि हे मिक्सरला आपल्याला कमीत कमी पाणी वापरून दळून घ्यायचं आहे. आता हे मिक्सर वाटत असताना मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला आवश्यकता लागली तर अगदी तुम्ही थोडंसं पाणी हे डाळ वाटत असताना तुम्ही यामध्ये टाकू शकता. सर्व जी डाळ आहे ती मी मिक्सरला छान अशी जाडसरच वाटून घेतलेली आहे, अगदी फाईन नाही तर थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आता ही एका भांड्यामध्ये काढून घेतली. त्यानंतर एक उभा कापलेला कांदा टाकलेला आहे आणि जी डाळ आपण साईडला काढून ठेवलेली होती ना ती आपल्याला ह्यामध्ये मिक्स करायची आहे. सोबतच आपण यामध्ये कोथिंबीर घालूया भरपूर सारी. त्यानंतर इथे मी थोडीशी बारीक कापलेले कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकणार आहे, त्यामुळे मस्त असे आपले जे भजी आहे ती लागणार आहे. तर थोडीशी कढीपत्त्याची पानानंतर अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता सुरुवातीला आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे, त्यानंतर इथे लाल मिरची पावडरसुद्धा वापरलेली आहे. तर ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, त्यामुळे ही कमी तिखट असते. सोबतच पाव चमचाभर हळद, अर्धा चमचाभर धने जिरे भाजलेली पूड टाकले, गरम मसाला टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही जास्त साहित्य वापरायचे नाही, घरातले बेसिक साहित्य आपण वापरलेलं आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता ही जी वडे आहे आपण मूग डाळीचे वडे बनवणार आहोत, यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वगैरे वापरण्याची अजिबात गरज नाही. चमचाभर यामध्ये जिरं घातलेले आहे आणि हे जे मिश्रण आहे छान असं आपण एकजीव करून घेणार आहोत.
सर्व जिन्नस आपल्याला छान एकजीव करायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. पीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं मीडियम घट्टच ठेवायचं आहे. तर आता हे जी डाळ आहे ही वाटत असताना मी जराही पाण्याचा वापर केलेला नाही. जर तुम्ही जास्त पाण्याचा वापर केला तर जे पीठ आहे हे पातळ होण्याची शक्यता आहे आणि वडेसुद्धा व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे कमीत कमी पाणी आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर आपले जे वडे आहे अजूनच कुरकुरीत व्हावे यासाठी यामध्ये मी 1.5 चमचाभर तांदळाचं पीठ वापरत आहे. तांदळाच्या पिठामुळे आपले जे वडे आहे मस्त असे कुरकुरीत आणि खमंग होणार आहे. इन केस आपल्याकडनं जर हे पीठ थोडंसं पातळ झालं तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ वाढवू शकता किंवा यामध्ये 1 चमचाभर बेसन पीठसुद्धा घालू शकता. परंतु कमीत कमी पाणी वापरून जर डाळ वाटली तर आपल्याला ही पीठं वगैरे घालण्याची गरज लागत नाही. तर आता व्यवस्थित एकजीव करून त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहे. तर काही गोळे मी बनवून घेतलेले आहे ते आपल्याला आता तळून घ्यायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण हे गोळे तयार करून ठेवतो तेव्हा आपल्याला जे वडे आहे हे बनवायला सोपे जातात आणि हातसुद्धा जास्त खराब होत नाही. त्यासाठी छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि लगेचच मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला हे तळून काढायचे आहे. मस्त असे जोपर्यंत कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला हे तळून काढायचे आहे. सुरुवातीचा एखाद मिनटं अजिबात आपल्याला झारा वगैरे लावायचा नाही. थोडेसे कडकसर जाणवायला लागले की त्यानंतरच आपल्याला हे अलटपलट करत मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावर येईपर्यंत तळून काढायचे आहे. अतिशय साधे आणि सिंपल हे मूग डाळीचे वडे आहे. खायला म्हणाल तर अतिशय भन्नाट आहे. यासोबत वेगळी कुठली चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही, कारण यामध्ये ऑलरेडी आपण हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक घातलेला आहे, त्यामुळे वेगळ्या चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. मस्त असे खमंग तळले गेलेले आहे. आता हे आपण काढून घेऊया. जरासुद्धा तेलकट झालेले नाही आणि रंग तर पहा काय मस्त आलेला आहे. अगदी मस्त हे कुरकुरीत आपले मूगडाळीचे वडे तयार झालेले आहे. सेम पद्धतीने आपले बाकीचे राहिलेले वडेसुद्धा तयार करून घेऊया. तर या ठिकाणी माझे सर्व जे वडे आहे ते तयार झालेले आहे. अतिशय कुरकुरीत दिसत आहे आणि रंगही अगदी मस्त आलेला आहे. अगदी बघून लगेच तोंडात टाकायची इच्छा होत आहे, एवढे भारी हे वडे तयार झालेले आहे. काही हिरव्या मिरच्या मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहे. त्यासोबत तर हे वडे अतिशय भारी लागते. एक वडा आता तुम्हाला तोडून दाखवते, यावरून तुम्हाला अंदाज येईल की आपले वडे किती मस्त असे आतमध्येपर्यंत एकदम खुसखुशीत असे तयार झालेले आहे. तर मस्त हे आपले मूग डाळीचे वडे खाण्यासाठी रेडी झालेले आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.